स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शिवाजी पार्क परिसरात कारवाई करत नशेली मेफेनेट्रामाईन सल्फेट इंजेक्शनची विक्री करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. तेजस महाजन आणि विवेक पाटील अशी त्या दोघांची नावं असून पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे 1,74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थाचे बेकायदेशीर विक्री याचं समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना शाहूपुरीतील निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेल या रोडवर दोघेजण एका मोपेडवरून मेफेनेट्रामाईन सल्फेट इंजेक्शन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी आल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकानं निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेलकडे जाणाऱ्या रोडवर सापळा रचून कारवाई करत नशिले इंजेक्शन विक्रीसाठी आलेल्या दोघांना अटक केली आहे. त्यानंतर काही वेळातच एक व्यक्ती ॲक्टिव्हा मोपेड नंबर MH 09 DC 3277 वरून तेथे येऊन थांबली. काही वेळातच त्याच्याजवळ दुसरी एक व्यक्ती आली आणि त्यानं आपल्याकडील बॉक्स त्या व्यक्तीच्या ताब्यात दिला. त्यानं तो बॉक्स गाडीच्या डिक्कीत ठेवताच त्यांच्यावर छापा टाकून त्या दोघांनाही पकडलं. त्या व्यक्तींची नावं तेजस उदयकुमार महाजन आणि विवेक शिवाजी पाटील असे आहेत. तेजस महाजन याचं महाजन मेडिकल नावाचं मेडिकल दुकान महादेव मंदिर कदमवाडी या ठिकाणी आहे. त्याच्याकडं मिळून आलेल्या बॉक्समध्ये मेफेनेट्रामाईन सल्फेट या कंपनीच्या नशिल्या इंजेक्शनच्या 75 बाटल्या, गुन्हा करण्यासाठी वापरलेली वाहनं आणि मोबाईल असा एकूण सुमारे 1,74,150 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं तो मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेनं जप्त करण्यात आला आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्या चिठ्ठीशिवाय आणि सल्ल्याशिवाय बेकायदेशीरपणे विनापरवाना नशिला इंजेक्शनच्या बॉटलची विक्री करणारे आणि विकत घेणाऱ्या दोन्ही व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संकपाळ, लखन पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील, सागर चौगले यांनी केली आहे.